नमस्कार, News Mall 18 मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. मी प्रियंका पाटील शेळके. जाणून घेऊयात न्यूज मॉलच्या खास घडामोडी.
आजी पणजी यांचं नातं अत्यंत वेगळं असतं. एक जुनी पिढी ज्यांनी खूप सारे उन्हाळे, पावसाळे आणि अनुभव घेतलेले असतात. अशाच एका फिरायला गेलेल्या पणजीचा आपल्या परतुंडाबरोबरचा गोड संवाद पाहून तुम्ही देखील भावूक व्हाल. आजी फिरायला बाहेर गेली आहे. ही आजी नऊवारी नेसलेली आहे. अतिशय साधीभोळी असणारी ही आजी आपल्या परतुंडासोबत गप्पा मारतीये. व्हिडिओ कॉलवरती ही आजी बोलत आहे. आपल्या त्या गोड नातवाला ती खाण्यासाठी काय आणायचं असं प्रेमानं विचारतीये. आजीचा गोड संवाद सध्या सोशल मीडियावरती चांगला व्हायरल होतोय. आजी बरोबर काही तरुण मुले देखील या ठिकाणी दिसत आहेत. Bureau report, news mall 18, Ahmednagar.
खाऊ आणते तुला खायला, आणते खाऊ. काय काय आणते बाळा? हा. हा. तुमचा दिवस बागाचं मोहरायचं माझं. हा. कटी कटी केली का? करू नका. कोण आले आता? आता सुद्धा आले काय?